यंदाच्या दिवाळीला आनंदाचा शिधा मिळणार नाही, असे नुकतेच अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी जाहीर केले. आधीच सोलापुरात पुरामुळे शेतकरी आणि गावकरी यांचे कुटुंब उघड्यावर आले आहे. जगाचा पोशिंदा हतबल झाला आहे. अनेकांनी कष्टाने उभारलेला संसार पाण्यात वाहून गेला. त्या संकटातून सावरण्यात खूप काळ लागणार आहे. तशात सरकारने आता आनंदाचा शिधा न देण्याचा निर्णय घेतल्यामुळे ऐन दिवाळीत गोरगरिबांची उपासमार होणार आहे. यासाठी वर्ल्ड ऑफ वुमेन्सच्या वतीने रेशन दुकानासमोर आंदोलन करण्यात आले. ही योजना गोरगरीब आणि गरजू नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर योजना बंद केली जात आहे, असा आरोप वर्ल्ड ऑफ वुमेन्सच्या संस्थापिका विद्या लोलगे यांनी उपस्थित केला आहे.
तुम्ही आम्हाला विचारताय का त्यांना विचारायला पाहिजे? तिथं एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, सगळे इथं महाराष्ट्र सरकार थाटून बसलेले आहेत. शेतकरी इथं धाय मोकलून रडतायत. अं, पूरग्रस्तामुळे तर सोलापूर आणि मराठवाड्यातली अनेक गावं पूरग्रस्तामुळे रस्त्यावरती आलेले आहेत. पूर्ण संसार वाहून गेलेला आहे. लाडक्या बहिणीला निधी मिळत नाहीये. परत अ, विधवा आणि परित्यक्त्या, परत अ, निराधार ज्या महिला आहेत त्यांना तर वर्षभर पैसे आलेले नाही आहेत अकाउंटला. आणि आता भुजबळ साहेबांनी डिक्लेअर केले की आनंदाचा शिधा पण मिळणार नाहीये. म्हणजे महिला आता रोज रेशन दुकानापुढे बघा, रेशन दुकानापुढे रोज येतात, बसतात दुकान उघडस्तावर वाट बघत की बाबा आम्हाला कधी आनंदाचा शिधा मिळेल, आम्ही कधी आपल्या नातवंडांना, नवऱ्याला काही थोडंफार गोडधोड करून खाऊ घालू आणि दिवाळी साजरी करू म्हणून. मग आता आम्हाला तुम्ही विचारू नका, त्यांना विचारा सरकारला की दिवाळी साजरी करायची का शिमगा करायचा आहे नक्की, त्याचं उत्तर आम्हाला त्यांनी द्यावे, मग त्याप्रमाणे आम्ही कृती करू.
यावेळी सायरा शेख, लता ढेरे, लक्ष्मी माने, शोभा गायकवाड, मार्ता आसादे, तेजस्विनी मनगोळी, सुरेखा निकम, शीला माने, अनुसया पात्रूड, सविता पाटील, संगीता पाटील, मंगल आसबे, दीपा निकम आदी महिला उपस्थित होत्या.